त्याला संबोधित करतील. प्रत्येकाने आपले नोटपॅड तयार ठेवा आणि लिहून घ्या. रेडकर सर, आपलं स्वागत आहे. कृपया आपण आपला माईक घ्यावा. येईल बाहेर, येईल, पूर्ण आहे सर, पूर्ण आहे बाहेर, येईल.
सर्वांना नमस्कार. आपली नियोजित वेळ जर तुम्ही बॅनरवरती जर पाहिली तर दोन वाजताची ठरली होती. आमचे समाज बांधव अजूनही झोपलेल्या अवस्थेमध्ये आहेत. दोन हजार सत्तावीसला जनगणना होणार आहे. जनगणना झाल्यानंतर तुमची जनगणनेमध्ये आकडी आकडेवारी येणार. कुणबी समाजाची जनगणना किंवा लोकसंख्या अमुक अमुक आहे. लगेच तुम्ही लगेच हवेमध्ये सगळे सगळेजण हवेमध्ये उडणार, आमच्या समाजाची बघा लोकसंख्या केवढी आहे. पण आमच्या समाजाची लोकसंख्या जरी असली तर आमच्या समाजामध्ये शैक्षणिक आणि बाकीचा विकास किती होतोय ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. नाही तर फक्त लोकसंख्या वाढते अशी तर लोकसंख्या भारताची झाली, पहिल्या नंबरवरती आले. बाकीचं चायनाला तर पाठी फक्त लोकसंख्येमुळे टाकलं, पण चायनाला बाकी दृष्टिकोनातून पाठी आपण टाकू शकतो की नाही ते आता पुढचं भविष्य सांगेल. प्रत्येक ठिकाणी असं प्रत्येक वर्षी गुणगौरव कार्यक्रम वगैरे होत असतो. ज्यांचा गुणगौरव होतो ते भविष्यात काय करतात ते तुम्ही सर्वजण पाहत असाल. कोकण बोर्डाचं जर उदाहरण धरलं तर चौदा वेळेला कोकण बोर्ड अव्वल स्थानावरती आला. तुमच्या माणगावमध्ये किंवा रायगडमध्ये जे काही शाळा असतील किंवा तुमच्या भागातल्या जे शाळा असतील तर तुम्हाला खूप अभिमान असतो, शंभर टक्के आमच्या शाळेचा निकाल लागला. तुम्ही दहा लोकांमध्ये ते एकदम अभिमानाने सांगतात. पण तुमच्या शंभर टक्के निकालामधली मुलं आजच्या तारखेला काय करतात आहे त्याच्याबद्दल तुम्ही कधी सांगायला बघत नाही. मग आमची मुलं तिथे गावामध्ये रिकाम टेकड्यासारखी फिरतात आहे ते नाही सांगणार, तिथे नाक्यावरती फिरतात आहे ते नाही सांगणार, एखाद्या राजकारणाचे झेंडे फिरवतात ते नाही सांगणार, बाकी ठिकाणी एम I D C मध्ये किंवा कुठेतरी काम करतात फादरमधून ते नाही सांगणार, एखादा व्यसनाला बळी पडला ते नाही सांगणार, एखादा वाईट मार्गाला लागला ते नाही सांगणार. मग प्रोग्रेस काय झाला? फक्त आम्ही लोकसंख्या दाखवली किंवा आम्ही आमचं फक्त जातीचं हे दाखवलं पाहिजे तेवढंच आहे. दुसरा प्रवर्ग तुमच्या कुणबी समाजामध्ये डिमांड करतोय की आम्हाला कुणबी समाजातून आरक्षण द्या, तर तुम्हाला तिथे त्रास होतो. पण कुणबी समाजाला संविधानिक दृष्टिकोनातून जर आरक्षण आहे तर त्याचा फायदा शै-, शैक्षणिक आणि रोजगाराच्या दृष्टिकोनातून किती लोक घेतात आहे त्याच्याबद्दल कोणाला काही प्रश्न पडलेला नाहीये. प्रत्येक वरती गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होतो. हे सत्कार फक्त हे टेम्पररी मोटिवेशन आहे, बाकी या सत्काराची काही आवश्यकता नाही. तो फक्त तुम्ही फक्त वायफळ खर्च करता. मी तर बोलतो ना, सत्कार कोणाचा करा ज्याने आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं करिअर घडवलं, काहीतरी एकदा विशिष्ट लेवलला गेलं, त्यांचा तुम्ही सत्कार करायला पाहिजे. आणि ते सत्कार झाल्यानंतर ही ट्रॉफी त्यांच्या घरी राहते, प्रमाणपत्र राहतं, आजचे स्टेटसला फोटो राहणार, तोच स्टेटस फेसबुकला जाणार, तो इतर इतर ठिकाणी फिरणार. मग ते चार माणसं मध्ये हे होणार की आम्ही बोरघर जो काही आमचा कुणबी ग्रामपंचायतीचा ग्रुप आहे तर त्याच्यामार्फत मुलांचा सत्कार झाला की माझा सत्कार झाला, तर मी ती ट्रॉफी मिरवणार तिथे. त्याच्या पलीकडे काही नाही. काही कालांतराने त्या व्यक्तीला विचारा, बाबा तू सध्या आता काय चाललंय तुझं? नाही, आता मी सध्या घरीच आहे, जॉबचा पत्ता माहीत नाही, प्रायव्हेट सेक्टरमध्ये कोणत्या का-, कामाला आहे? नाही नाही कामाला आहे ना प्रायव्हेट सेक्टरमध्ये. पगार किती आहे? पंधरा हजार रुपये पगार आहे. शिक्षण काय झालं? बी कॉम झालं. किती वर्ष झालं शिक्षण होऊन? दहा वर्ष झालं. पुढचं शिक्षण काय माहीत नाही. म्हणजे आम्ही एखादं शिक्षक घेतो तर आम्हाला असं वाटतं आम्ही हे केलं. तुम्ही जर बॅनर जर पाहिलं ना, कदाचित मी, मी लोकांना वारंवार सांगत असतो की हा बॅनर जरा काळजीपूर्वक जर तुम्ही पाहिला ना तर तुम्हाला असं वाटू शकतं की बाबा या कार्यक्रमाला उपस्थित राहायला पाहिजे. त्या बा-, कार्यक्रमामध्ये बघा बॅनरमध्ये इथे लिहिलेलं आहे, माझं नाव सुद्धा लिहिलेलं आहे, डेजिग्नेशन सुद्धा लिहिलेलं आहे, शिक्षण सुद्धा लिहिलेलं आहे. म्हणजे जर शिक्षण जर एखाद्या व्यक्तीने जरी पाहिलं ना तर त्याला शिक्षणाचं महत्व समजायला पाहिजे की जर आम्हाला एखादा व्यक्ती मार्गदर्शन करायला येणार आहे. मी आपल्या लाड साहेबांनी सुद्धा मला जेव्हा मेसेज टाकला, मी लाड साहेबांनी लिहिलं जय कुणबी. आता जय कुणबी बोलायला मला काय खिशात जातं का? जय कुणबी बोला, जय भीम बोला, जय मराठा बोला, जय काही बोला, प्रत्येक समाज आहे, प्रत्येक समाजाला आपण प्रोत्साहन दिलं की आपण प्रत्येक समाजाचे आहे. माझा विषय शिक्षण आहे, मी कोणत्या एका समाजाचा नाहीये, मी सर्व समाजाचा आहे. मी सुद्धा ओबीसी प्रवर्गातला आहे, भंडारी समाजातला. मग आम्हाला जे काही आमचे ओबीसी प्रवर्गातले व्यक्ती मिळतात, मी बोलतो जय कुणबी, जय तेली, जय अमुक, जय तमुक, कारण आपल्याच ह्याच्यातले. बाकीचे जे कास्टमधले जय भीम पण बोलतो, मराठा असेल तर जय मराठा, जय जय महाराष्ट्र पण बोलतो. लक्षात घ्या, हा शिक्षण विषय कोणत्या एका जातीपुरती, एका कास्टपुरती, एका लँग्वेज पुरती मर्यादित नाही, सगळ्यांसाठी आहे. आम्ही जो ध्यास घेतलेला ना, सत्यजित भोनकरनी एखाद्या एका मंचावरती जेव्हा त्याला सन्मान होत होता त्यांनी सांगितलेलं की माणगाव तालुक्यात, माणगावमधले किंवा रायगड डिस्ट्रिक्टमध्ये जास्तीत जास्त शैक्षणिक संकुलामध्ये आम्ही मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्नशील होणार, आणि तसं केलं पण. जवळपास आमचे चार पाच कार्यक्रम झाले सत्यजित तिथे. काय माहितीये का, एक आहे तुमच्या कुणबी समाजातला सत्यजित आणि एक आहे सत्यवान. म्हणजे आम्ही काहीतरी करू शकतो लाईफमध्ये ना, असे उगाच नावं ठेवली जात नाही तिथे. आमच्या नावामध्ये काहीतरी असतं. फॉर एक्झाम्पल, इथं शिक्षण जर माझं पाहिलं तुम्ही तर तुम्ही हे मोजू शकता, काउंटिंग करू शकता. म्हणजे लेक्चर संपलं ना तर जाता जाता परत एकदा किंवा तुमच्याकडे बॅनर असेल तर बॅनरमध्ये फक्त शिक्षण मोजून घ्या की एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा दहा म्हणजे काय संपलेलं नाहीये, तिकडे पुढे लिहिलेलं आहे अपियर्ड. अपियर्ड म्हणजे शिकतोय मी सध्या. मी आता पार्ट टू ची एक्झाम दिली आहे. सत्यजितनी सत्यजितने यावेळेला एल एल बी कंप्लीट केली. आम्ही आमच्या नावापुढे ॲडव्होकेट नाही लावू शकत, कारण का आम्ही दोघं जण गव्हर्नमेंट सर्वंट आहे, है ना. मगाशी याचा उल्लेख तुम्ही जर के-, केला ना, पण ते तुम्ही ते आरोग्यदूत बोला किंवा आणि तुमचा समाजाचा बांधव बोला, पण त्याच्या पलीकडे जाऊन पहिल्यांदा तो गव्हर्नमेंट सर्वंट आहे हे पण लक्षात ठेवा. म्हणजे आम्ही आमच्या लाईफमध्ये करिअर घडवलं आणि आम्ही करिअर जरी घडवलं ना, आज रविवारचा दिवस आहे, याला पण सुट्टी आहे, मला पण सुट्टी आहे, आम्हाला काय गरज आहे काम धंदे करायचे? पण आम्ही का करतो, हे का आमचा कोणता बिझनेस नाहीये. आम्ही यासाठी करतो की आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो, आमचं शिक्षणाचा फायदा समाजाला व्हायला पाहिजे. नाहीतर मी अमुक झालो, मी सचिव झालो, मी सेक्रेटरी झालो, मी मंत्रालयात आहे, मी रेल्वेमध्ये आहे, मी त्या ह्याच्यामध्ये आहे, काय करायचंय? अहो असे आहे ना तुम्हाला मोठेपणा मारणारे खूप लोक मिळतील. हे आता बघा, जसं आपला फॉर एक्झाम्पल शिमगा असतो किंवा काही सण असतात ना, त्या सणाला ही लोक गावी येतात आणि मोठेपणा मारतात की मी मंत्रालयात कामाला आहे, मी अमुक ठिकाणी कामाला आहे, मी तमुक ठिकाणी कामाला आहे. पण तुला मंत्रालयाच्या बाहेर कोण ओळखतं? तू मंत्रालयात कामाला आहेस ना, तर तू, तू मंत्रालयात लागल्यापासून तू किती लोकांना प्रेरित केलं की बाकीच्यांनी पण मंत्रालयामध्ये यायला पाहिजे. म्हणजे कसं असतं माहितीये का, आमच्याकडे खेकडावृत्ती भरपूर भरलेली आहे, हे पहिलं मी क्लिअर करतो. कार्यक्रम होण्यासाठी जेवढे प्रयत्न नसतात ना, कार्यक्रम न होण्यासाठी जास्त प्रयत्न असतात. मी ओपनली सांगतो तुम्हाला, तुम्हाला वा-, वाटत असेल, राग आला असेल तरी चालेल, पण लक्षात घ्या, कार्यक्रम होण्यासाठी जेवढे प्रयत्न नसतात ना, ते कार्यक्रम न होण्यासाठी जास्त प्रयत्न आपल्याच लोक, आपल्याच मधले लोक करत असतात. आणि अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा होतात ना, तर लोक फायदा करत नाही. नंतर या लोकांची कारणं काय? माझे वडील शेतकरी होते, माझे वडील मजूर होते, मी झोपडपट्टीत राहत होतो, आम्हाला कधी कोणी मार्गदर्शनच केलं नाही, आम्हाला कधी कोणी सांगितलंच नाही, आम्हाला हे सांगितलं असतं आम्ही ते केलं असतं, आम्हाला अमुक व्यक्ती भेटला असता, आम्हाला अमुक केलं असतं. फक्त इकडे बोल बच्चन अमिताभ बच्चन आहे, बाकी काही करत नाहीये. लोक फक्त गरिबीचा बाऊ करतात, पण गरिबीचं रूपांतर श्रीमंतीत करण्यासाठी प्रयत्न नाहीये. आपल्या गाव ग्रामीण भागाला जर तुम्ही गेले ना, तर लोक ते पिवळ्या रेशन कार्डवरती समाधानी आहेत. म्हणजे दोन रुपये किलो गहू, दोन रुपये किलो तांदूळ, पिशवी घेऊन जायचं रेशन दुकानावरती, घ्यायचं, खायचं आणि गप राहायचं. पण आमचा समाज जर कुणबी समाजामुळे मोडतो ना, फक्त मला तुम्ही आकडा सांगायचं. काय सांगायचं? आकडा. मी एकच आकडा तुम्हाला विचारतो, तुमचं जे काही बोरघर पेण तळा ते माणगावचं जे आहे ना, मला फक्त एकच आकडा सांगा, तुमच्या समाजातले आतापर्यंत कुणबी समाजातले किती लोक आताच्या घडीला ॲग्रिकल्चर ऑफिसर म्हणजे कृषी अधिकारी आहेत, मला फक्त सांगा आकडा. नाही, आकडा सांगा ना, कोणच नाही ना, आकडा असतो काहीतरी. म्हणजे शून्याची उत्पत्ती भारतात झाली, मला फक्त आकडा सांगा शून्यापासून कु-, कुठपर, मला पण अभिमान वाटेल की किती लोक अधिकारी झाले. कुणबी म्हणजे शेती व्यवसाय, शेती व्यवसाय म्हणजे कृषी, कृषी म्हणजे कृषी अधिकारी, म्हणजे कृषी अधिकारी आपल्या समाजात किती झाले?
कृषी अधिकारी नाही, पण कृषी ॲग्री बीटेक आहे.
नाही, पण आपले शिक्षण तर घेतील, करिअरचं काय? आमच्याकडे साहेब दापोलीला कृषी विद्यापीठ आहे, शिकायला कुठचे येतात? सोलापूर, कोल्हापूर, अमुक तमुक. आमची लोक कुठे गेली?
आज आमच्या लोकांचं बोला ना, शे-, शेती व्यवसायाकडे लक्ष आहे का? नाहीये. बाहेरच्या जगात बघा, लोक शेतीमध्ये प्रगती झाले आणि काहीतरी केलं. आमचे लोक आता शेती सोडतात आहे. आमचा समाज कुणबी समाज मो-, मोडतो शेती व्यवसाय संबंधित. कृषी अधिकारी आमच्या समाजातले होतात का? नाही होत. आम्हाला काही देणं घेणं पडलंय? नाही पडलं. कधी प्रश्नचिन्ह पडला? नाही पडला. आमची मुलं शिकतात आहे तर साधा तलाठी आमच्या गावातला नसतो, ग्रामसेवक आमच्या भागातला नसतो, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आमची लोक नसतात, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आमची लोक नसतात, बँकेमध्ये आमची लोक नसतात. मग प्रशासन व्यवस्थेमध्ये जर आमची लोक नसतील तर आमच्या तालुक्याचा गावाचा विकास होणार का? तुम्ही फक्त काय करतात की लोकांना मतदान केलं, विषय संपला. तू मला एक फ्रँकली एक अजून एक गोष्ट सांगतो, तुमच्याकडे कधी कोणते राजकीय पक्ष या ना, हा, तुमच्याकडे कधी कोणत्या राजकीय पक्षाचा व्यक्ती आला का की घरी आता कलेक्टरचे फॉर्म निघालेले आहेत, म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेसचे फॉर्म निघाले, तर आमच्या पक्षाद्वारे तुमच्या मुलाचा फॉर्म भरायचा आहे, पण तुमच्या घरी आलं का कधी? कोण नाही येणार. पण ते आता समजा सदस्य नोंदणी चालू आहे, मी अमुक अमुक पक्षात आहे, आमच्या पक्षाची सदस्य नोंदणी घ्या, आले की नाही तुमच्या घरी? मग विचार करा की अशा गोष्टीसाठी लोक घरी येतात, बाकीच्या गोष्टीसाठी लोक घरी येत नाही. आणि नंतर आमची लोक शिव्या घालायला की तो घाटावरचा आला, तो बिहार मधला आहे, तो युपी मधला आहे, तो अमुक ठिकाणी. अरे इतरांना टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण काय करतोय? तुम्ही प्रोत्साहन देतात क्रिकेटचे सामने, अमुक चषक, तमुक चषक, माणगाव चषक, आमदार चषक, सरपंच चषक, स्पॉन्सरशिप देणार तुम्ही लोक आहे. अरे तिकडे मी माणगाव खेडमध्ये जी परिस्थिती पाहतोय ना, शनिवार रविवारी फक्त मुलं क्रिकेटच्या सामन्यामध्ये ते दिवसभर ते क्रिकेटचे सामने असतात. आणि आमच्याकडे जर तुम्ही केंद्र शासनामध्ये माझ्या डिपार्टमेंटला या कधीतरी, मी मुंबई कस्टम मध्ये फोर्टला बसतो, माझ्या डिपार्टमेंटमध्ये स्पोर्ट्स सेक्शन आहे, त्या स्पोर्ट्स सेक्शन मध्ये खेळाडू येतात. ते खेळाडू कुठचे माहिती का? पंजाब, हरियाणा, दिल्ली त्या साईडचे. मग तुमचे खेळाडू कुठे गेले माणगावमध्ये? जे तुम्ही स्पॉन्सरशिप दिली ना, कोंबडा दिला, टू व्हीलर दिली, फोर व्हीलर दिली, रेफ्रिजरेटर दिले, माणगाव चषक, आमदार चषक, सरपंच चषक, कुठे गेले ते चषक? मग हे अशा चषकाचा काय फायदा आहे का ते आधी समजून घ्या. हे मोठे मोठे चषक घरामध्ये ठेवले जातात, घरात झोपायला जागा नाहीये आणि ते चषक घरामध्ये भरून ठेवलेले आहेत. आणि यांना काय मोठं त्याचं हे मला कळत नाहीये. अहो त्याला भंगारवाला पण घेणार नाही नंतर. तोच जर एखादा तुम्ही राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, राष्ट्रीय स्तरीयवरती खेळा आणि तुम्हाला गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या मिळतात परीक्षा न देता. तुम्ही जर पाहत असला ना हे नीरज चोप्रा वगैरे जर तुम्ही मोठे मोठे पाहत असाल ना ॲथलेटिक्स वगैरे, अहो हे गव्हर्नमेंट सर्वंट ऑफिसर आहे, यांना डायरेक्टली नोकऱ्या दिल्या केंद्र शासनाने, राज्य शासनाने. कारण का यांनी त्या त्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवले. आणि आम्हाला काय देतात? पाचशे रुपयाचं बक्षीस संध्याकाळी, हजार रुपयाचं बक्षीस दिलं जातं, त्यानंतर काय कोंबडा दिला जातो, ते काय जे काही एक्स वाय झेड ते पारितोषिक दिलं जातात, त्यात तुम्ही समाधानी आहे. मुलं फक्त शिक्षण घेतात आहे, पण आम्ही शिक्षण काय घेतोय आम्हाला काही देणं घेणं नाही. कुणबी समाजाच्या व्यतिरिक्त बाहेरून आलेले किती लोक आहेत हात वरती करा, जे या कुणबी समाजाच्या व्यतिरिक्त आलेले आहेत बाहेरून.
एक पण नाहीये. साहेब, आम्ही आव्हान तर सर्व समाजाला केलं, तिथे खाली लिहिलं पण होतं की सर्व समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांनी याचा लाभ घ्यावा, कोणी आले नाही. आणि हेच पालक नंतर आमच्यासारख्या व्यक्तीला काय मेसेज करतात माहितीये का, रेडकर सर तुमच्या ओळखीने कुठे कंपनी विंपनीमध्ये जॉब असेल तर बघा. म्हणजे आमच्या ओळखीने यांच्या पोरांसाठी आम्ही जॉब बघायचे आणि आम्ही इथे एवढं दुनियादारी करून आम्ही एवढं शिक्षण घ्यायचं, परीक्षा द्यायचं, सिलेक्ट व्हायचं आणि यांना आयता नवरा पाहिजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये, काही न श्रम करता. आणि आमची पण लोक काय माहितीये का, ते आता मगाशी आता यांनी मनोगत आपलं व्यक्त केलं, ते सिलेक्ट झाले वगैरे जे झालं, पण त्यांच्यासाठी त्यांना क्लासेस लावावे लागले. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगतो, माझं मार्गदर्शन एकदाच ऐकून घ्यायचं, एकाही विद्यार्थ्याला क्लासेस अकॅडमी लावायची गरज नाहीये. तुम्ही कुठेही राहा, तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहा, तुम्ही फ्लॅटमध्ये राहा, तुम्ही कुठे राहा, कोणत्याही व्यक्तीला एकाही क्लास किंवा अकॅडमी न लावता मोठ्यातल्या मोठी परीक्षा इझिली क्रॅक करता येते. आणि तुम्ही जर म्हणतात ना की आम्ही फक्त, अहो ते रायगड जिल्ह्यामध्ये कधी बघितलं का की आपल्या रायगड जिल्ह्यातला कधी कलेक्टर होता आयुष्यामध्ये? आमच्या जिल्ह्यातला कधी कलेक्टर पाहिला का? हे कधीच होणार नाही. सगळे आम्ही काय करतो माहितीये का, जर कस्टमच्या लँग्वेजमध्ये सांगायचं झालं ना, आम्ही फक्त इम्पोर्ट करतो. इम्पोर्ट, इम्पोर्ट म्हणजे काय, कलेक्टर आला, तहसीलदार आला, डॉक्टर आला, इंजिनियर आला, कृषी अधिकारी आला, तहसीलदार आला, पी एस आय आला, कॉन्स्टेबल आला. एक्सपोर्ट केलं का आम्ही? मग आम्ही ह्या लोकांना काय केलं माहितीये, प्रोडक्शन, ह्याला म्हणतात प्रोडक्शन. हे रिलायन्समध्ये गेले कामाला, हे प्रायव्हेटमध्ये गेले कामाला, हे फार्मसीमध्ये गेले कामाला, हे मेडिकलमध्ये गेले कामाला. गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये कोण आहे? आणि नंतर तुम्ही जाणार तिथे, सर मला जाती दाखला पाहिजे, आणि त्याला देणार तिथे एक्स्ट्रा पैसे, पन्नास रुपये काहीतरी फी असते, पण तुम्ही त्याला हजार रुपये देणार. म्हणजे आपलीच कामासाठी आपण ह्या लोकांना तिथे पैसे देतोय. जसं ब्रिटिश लुटून गेले ना भारताला, तसे हे लोक आपल्या कोकणाला लुटून घेऊन चालले आणि तुम्ही त्यांना भर देतात आहे. पण कधी असा विचार नाही करत की माझा पण मुलगा दहावी शिकलेला आहे, बारावी शिकलेला आहे, डिप्लोमा झालेला आहे, इंजिनिअरिंग झालेला आहे, फार्मसी झालेला आहे, तो पण गव्हर्नमेंट सर्वंट होऊ शकतो. आमच्या डोक्यातच गोष्ट ही येत नाही. आम्ही कधी विचार करायलाच बघत नाही, आम्ही प्रयत्नच करायला बघत नाही. आम्हाला काय करतात माहितीये का, स्पर्धेमध्ये येण्याआधीच आम्हाला स्पर्धेच्या बाहेर केलं जातं. ही आमची परिस्थिती आहे. आणि रायगडमध्ये खूप मी बोललो ना, मी मार्गदर्शन आता कार्यक्रम करतो ना, खूप उदासीनता आहे. पण आता एक बरं वाटतं, या कुणबी समाज थोडा थोडा जागृत व्हायला लागलाय. कारण मी जवळपास आता आहे ना, जवळपास मी आता ले-, लेटेस्ट ना दहा ते बारा कार्यक्रम कुणबी समाजाचेच केले. म्हणजे कुणबी समाजाने आयोजित केले. तायाला पण केला, आपला ते परेलला पण झाला, आपल्या चोरवलीचा पण एक कार्यक्रम होता, याला वाशीला कार्यक्रम होता. तर आता कुणबी समाज हळूहळू जागृत होतो. श्रीवर्धनचे दोन तीन कार्यक्रम झाले. आता तीन तारखेला माझा गुहागर कुणबी समाजाचा कार्यक्रम आहे. म्हणजे विचार करा, आता कुणबी समाज थोडा जागृत होतोय. मार्गदर्शन मी करणार म्हणजे कुणबी समाजामधून सुद्धा अधिकारी घडतात, पण ते आपल्या समाजात मध्ये मार्गदर्शन नाही करत. आणि आम्ही अधिकारी इतर समाज ओबीसी मध्ये मोडतो, पण आम्ही कुणबी समाजाला मार्गदर्शन करणार. गेल्यावेळी साहेब यांनी स-, समोरासमोर पाहिलं, तुमच्या माणगाव तालुक्यामध्ये आम्ही याला कुठे गेलो होतो आपण, गोरेगावला. त्या गोरेगावला आम्ही मार्गदर्शन करायला गेलो, ती एक मुलगी सिलेक्ट झाली होती, डेप्युटी कलेक्टर का डीवायएसपी झाली एमपीएससी मधून, तिचा सत्कार झाला, सत्कार घेतला, निघून गेली. आणि मार्गदर्शन करतो मी.
म्हणजे विचार करा, तुमच्या समाजातली मुलगी सत्कार झाला पण तिथे अर्धा तास देऊ नाही शकले समाजाला, घेतला आणि निघून गेले तिथे. हे काय चाललं काय? म्हणजे आपण सिलेक्ट झाल्यानंतर आपल्या समाजासाठी काही देणं घेणं नाहीये का? आता मला सांगा, मला पण कुटुंब आहे, तरी पण मी काय करतो, कुटुंबाला घरी सोडतो आणि शनिवार काल मी आलो होतो शहापूरला होतो, अत्यंत दुर्गम भागामध्ये गेलो होतो, आदिवासी भागामध्ये गेलो होतो. तिथे पोरांना मार्ग, माझा, माझा उद्देश हाच आहे की माझ्याकडे जे ज्ञान आहे ते माझ्या ज्ञानाच्या झोळीमधलं ज्ञान तुम्ही घेत राहा आणि अधिकारी होत राहा. आम्ही आयुष्यामध्ये ना कधी बाजारीकरण नाही केलं. आज माझा तीनशे त्रेपन्नावा कार्यक्रम आहे. तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला विश्वास नाही बसणार ना. आज लोक वेळेची किंमत मोजतात ना, मी एकेका तासाचे एकेका लेक्चरचे एक एक लाख रुपये सहज घेऊ शकतो. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही माझं गुगलला फक्त नाव टाका, who is Satyavan Yashwant Redkar, तुम्हाला गुगलला दिसेल मी कोण आहे करून. आणि गुगलला तुमचं नाव टाकायचं, हु हु आर you, मग तुम्हाला गुगल सांगेल की तुम्ही कोण आहात म्हणून. मग लक्षात घ्या की लाईफमध्ये काय सहजासहजी नाही मिळालं, संघर्ष करावा लागला. पण संघर्ष केल्यानंतर, एवढी प्रसिद्धी मिळाल्यानंतर, एवढं शिकले शिक्षण घेतल्यानंतर आम्ही पाय जमिनीवर ठेवतो. कारण काय माहितीये का, आमचा भूतकाळ खूप वाईट होता. मी भले तुम्हाला पाणीपुरीसारखा दिसतो की नाही, खात्याच्या घरातला दुष्काळग्रस्त भागातला वाटतो का, गावठी बिवटी नाहीये. मी किती श्रीमंत बापाचा मुलगा आहे ते समजून घ्या आधी स्टार्टिंगलाच, मग तुम्हाला समजेल. मी एवढ्या मोठ्या श्रीमंत बापाचा मुलगा आहे ना, सेंट्रल रेल्वे कुर्ला रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर तिथे कुर्ल्यामध्ये झोपडपट्टी आहे, सुंदरबागच्या पुढे गेल्यानंतर एक झोपडपट्टी आहे होमगार्डच्या बॅक साईडला, त्या बॅक साईडच्या झोपडपट्टीमध्ये माझा जन्म झाला. मी एवढा मोठा राजकुमार आहे ना, माझा जन्म दहा बाय दहाच्या मालामध्ये झाला. दहा बाय दहाचा माल झोपडपट्टीमध्ये काय असतो ते सुद्धा कुर्ला एरियामध्ये, ते तुम्ही समजून जा. दुनियाभरचे जे काही मोस्ट मोस्ट वॉन्टेड लोक आहेत ना, ते आमच्याच भागात तुम्हाला सापडतील शोधून शोधून. तिथे कोणी तिथे हाफ मर्डरवाले, कोणी मर्डरवाले, गांजाडे, बेवडे सगळे आमच्याकडे सापडतील. पण तरी सुद्धा विचार करा, त्या वातावरणामध्ये जन्म होऊन सुद्धा आज one of the highly qualified person म्हणून ओळखलं. मी विचार करा, मी लाईफमध्ये मला काही सहजासहजी नाही मिळालं, खूप संघर्ष करावा लागला लाईफमध्ये. हे तुम्ही बघतात ना डिग्री, अहो एक शिक्षण घेताना नाकी नऊ येतात. हे आम्ही काम करता करता आम्हाला कुटुंब सांभाळता सांभाळता शिक्षण करणं हे खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे. तरी पण मी शिकत राहतो तिथे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. लोक शिकायला बघत नाही, संघटित करायला बघत नाही आणि इतरांसाठी संघर्ष करायला बघत नाही. आम्ही बघा अधिकारी जरी झालो ना, आम्ही इतरांना अधिकारी घडवण्यासाठी प्रयत्नशील असतो. आपण झालो त्यावेळेला दुसऱ्यांना घडवायचं तिथे, आणि हे घडवण्या घडवण्यामध्येच आहे ना आम्ही एवढ्या पुढे आलो तिथे. म्हणून तुम्हाला पण नम्र विनंती करतो, भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा माझ्यासारखे किंवा माझ्यापेक्षा मोठे जर अधिकारी व्हाल, भले तुम्ही पैशाने श्रीमंत जरी असाल, आपले पाय जमिनीवरती ठेवण्याचा प्रयत्न करा. मी माझे पाय जमिनीवरती ठेवतो, मी कधी हवेत उडत नाही. शाळेमध्ये माझ्या गुरुत्वाकर्षण नियम शिकवला होता, वस्तू किती हवेत फेकली तरी जमिनीवरतीच पडते, त्यामुळे आपले पाय जमिनीवरती ठेवायचे, जमिनीच्या वरती जायचं. मी एवढ्या श्रीमंत बापाचा मुलगा होतो ना, दहा दहा बाय दहाच्या घरामधला. मी शाळेमध्ये असताना मुलींचे केसांचे क्लिप, कानातली रिक्स आणि गळ्यातल्या माळा विकायला जायचो चाळी चाळीमध्ये. एक काळ माझा असा होता.
मी एवढा मोठा श्रीमंत बापाचा मुलगा होतो ना, हायवे रोडला आहे ना, जे रिक्षा लागतात ना, त्या रिक्षा धुवायला जायचो सकाळ सकाळी चार वाजता, रिक्षा धुवायला जायचो, कार धुवायला जायचो, त्याचे पैसे मिळायचे. आणि पाणी पण मोफत असायचं. कुठचं माहितीये का, ते डम्पिंग ग्राउंड असतं ना तिथे, त्या आतमध्ये जमिनीच्या आतमधलं पाणी, टाकी खोलायची, बालदी टाकायची, पाणी काढायचं आणि रिक्षा धुवायचं. एक शॅम्प शॅम्पूचे शॅशे असायचे, शॅम्पूने आपलं धुवायला चालू. म्हणजे आम्ही काय करायचो, सकाळी सहा वाजताच्या अगोदर रिक्षा धुवून मोकळे, परत घरी यायचो, ठेवायचो आणि शाळेला निघून जायचो. शाळेतून घरी आल्यानंतर आई हातामध्ये ताट ठेवायची आणि जायचो चाळी चाळीमध्ये केसांचे क्लिप विकायला वगैरे. गुरुवारच्या बाजारामध्ये रेडकर सर तिथे केसांचे क्लिप वगैरे विकायला असायचे. आणि आ-, आ-, तिथे त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे, काही काही लोक चोरटे पण असतात, आमचे काही काही वस्तू पण चोरून घेऊन जायचे, कधी पैसे पण चोरायचे. आता मी तेव्हा लहान होतो, नंतर नंतर मोठा झालो, मोठा झाल्यावर पण आयतं मिळालं नाही तिथे. सुट्टीमध्ये काय करायला लागायचं माहितीये का, छोटे छोटे कारखाने असतात ना झोपडपट्टीमध्ये, तर आम्ही तिथे काम करायला जायचो, फॅक्टरीमध्ये ह्याच्यामध्ये काम करायला. मी कॉलेजमध्ये होतो, एस के सोमय्या कॉलेज, चांगल्या दहावीला चांगली टक्केवारी मिळाली ना, विद्याविहारला नामांकित कॉलेजमध्ये माझं ऍडमिशन झालं, सोमय्या कॉलेजला मला ऍडमिशन मिळालं. पण सोमय्या कॉलेजमध्ये जाऊन सुद्धा आहे ना, मी संध्याकाळी मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांच्या पार्टीमध्ये जायचो, वेटरची कामं करायचो, ज्यूस प्लीज, वॉटर प्लीज. मी, मी आहे ना एका शाळेमध्ये असताना मला अपयशाची पायरी मिळाली, लोकांनी माझी लायकी काढली की तू लाईफमध्ये काहीच करू शकत नाही, वेटरचीच कामं कर किंवा ते गॅरेजमध्ये कामाला जा. साहेब आज गॅरेजमध्ये काम नाही करत, आज कस्टम ऑफिसर म्हणून काम करतो तिथे, आणि चांगल्या प्रकारे. हा माझा पहिला गव्हर्नमेंटचा जॉब नाहीये. आणि तुम्ही बोला ना हे शिक्षण, आज माझं वय अडतीस आहे, अडतीस वयामध्ये मी एवढं शिक्षण घेतलेलं आहे. One of the highly qualified person म्हणून ओळखलं जातं. मला एका व्यक्तीची उपमा दिली जाते, Redkar sir is as like junior doctor Shrikant Jichkar. तर श्रीकांत जिचकार यांना कोण माहीत नाही, पण त्यांची मला उपमा दिली जाते. आणि विचार करा, मी शाळेमध्ये असताना मला जी अपयशाची पायरी मिळाली ना, मी मार्कशीट घेऊनच फिरत असतो, कारण तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट आहे. तुम्हाला कधी कधी काय होतं, कमी टक्केवारी मिळते, मार्क कमी मिळतात ना, तर शाळेमध्ये असताना माझी मार्कशीट पाहून घ्या, मार्कशीट घेऊनच फिरतो. आज तुमच्यासमोर जो one of the highly qualified person दिसतो ना, शाळेमध्ये असताना नववीमध्ये नापास झालेला व्यक्ती आहे. दोन विषयात नापास झालो होतो, इंग्रजी आणि मी काय इंग्लिश मीडियममधून होतो, मराठी माध्यमातूनच शिकलेलो आहे. बैल बाजारमध्ये माझी शाळा आहे, त्या दोन विषयामध्ये नापास झालो होतो, इंग्लिश इंग्लिश आणि गणितामध्ये. आपले आवडते विषय असतात शाळेतले, गणित आपला फेवरेट असतो की नाही. दीडशे पैकी मार्क तेहतीस होते, माझा एवढा फेवरेट होता विषय. आणि लक्ष-, लक्षात घ्या की जरी नापास झालो ना, डगमगलो नाही, लोकांनी माझी लायकी काढली, तुझी जगायची लायकी नाही, मर, हे ते वगैरे कर. आपल्याला डिमोटिवेट करायला खूप लोक येतात. चांगली गोष्ट केलं तर मोटिवेशन द्यायला नाही येणार, पण नको ती गोष्ट झाली तर डिमोटिवेट करायला खूप लोक येतील. आणि अक्षरशः माझ्याकडे जे बेवडे बिवडे लोक होते ना, ते माझ्या घरी येऊन मला प्रवचन द्यायला लागले. मी बोललो, साला एवढं काय वाईट केलं, पहिल्यांदा नापास झालं जीवनामध्ये. पण विचार करा, जीव बीव दिला नाही, जीव दिला असता तर कुठे असलो असतो, वरती गेलो असतो. आणि इथे काय लिहिलं असतं, कैलासवासी सत्यवान रेडकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली, है ना. नशीब चांगल्या बॅनरवरती धडकतो, तिथे श्री सत्यवान यशवंत रेडकर लिहिलं असतं.
येता येता आम्ही ना सत्यजित आणि आम्ही येताना एक डिस्कशन केलं. सत्यजित मला बोलला, अरे सर आपण सनद कधी घ्यायची? म्हणलं अरे नंतर रिटायर झाल्यानंतर किंवा बाहेर पडल्यानंतर घ्यायची. आमच्या नावापुढे ॲडव्होकेट लावून लावू शकत, पण तुम्हाला मी गॅरंटी देतो की श्री सत्यवान यशवंत रेडकर दिसतं ना, तुम्हाला याच्यामध्ये परिवर्तन दिसेल. त्याच्यापुढे लिहिलं असेल doctor Satyavan Yashwant Redkar, P H D मी कंप्लीट करणार त्याची. आणि भविष्यात कदाचित आज सत्यजित पण कंप्लीट करेल पीएचडी वगैरे, तू पण ट्राय कर. मी तुला नेहमी मोटिवेट करत जाईल की पीएचडी साठी पण प्रयत्न करा. पण लक्षात घ्या, लाईफमध्ये शिकत राहा. नापास झालेला जो मुलगा होता ना, त्यांनी काय चमत्कार केला पाहून घ्या. एक म्हटलं जातं मराठीमध्ये, प्रयत्नांती कोशिश करने वालों की कभी मी पण हार नाही मानली. मला जो होगा सो होगा. परत जाऊन हुशार तुकडीमध्ये बसलो, नववी ड ड मध्ये हुशार पोरं असतात की नाही, हा मग ड मध्ये मला ढकलला तिथे आणि एकदम हुशार होतो. पण लक्षात घ्या, ही माझी नापास झालेली मार्कशीट पाहून घ्या आणि पास पास झालेली मार्कशीट तुम्हाला मी दाखवतो. माझ्या मार्कशीटवरती जिथे शिक्षकांनी लिहिलं ना अनुत्तीर्ण, त्या शिक्षकांनी लिहिलं अभिनंदन. अभिनंदन यासाठी लिहिलं की कोपऱ्याखाली माझा क्रमांक आहे, माझा प्रथम क्रमांक आला वर्गामध्ये. जो मुलगा नापास झाला होता ना, ज्याला गणितामध्ये मार्क होते तेहतीस दीडशे पैकी, त्याच विद्यार्थ्याला गणितामध्ये मार्क मिळाले एकशे पाच परत बसल्यानंतर. त्यामुळे लक्षात घ्या, कोणी म्हटलं जातं ना नथिंग is impossible, सर्व काही अशक्य आहे. आणि कोणीतरी अजून एक म्हटलंय, तूच आहेस तुझ्या जीवनाचा, तूच आहे, दुसरा कोणी बाजूला येणार नाहीये. तुमचं डोकं आहे, तुमचं डोकं तुम्हाला वापरायचंय. बाजूला कोणी काही पे-, पेपर लिहायला येणार नाहीये, शिक्षण घ्यायला येणार नाहीये आणि द्यायला येणार नाही. आणि लक्षात घ्या, आजच्या तारखेमध्ये लोक पैसे कमवतात ना, लोक अन्नदान करतात, लोक रक्तदान करतात, पण आज सत्यवान यशवंत रेडकर हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्ञानदान करतो आणि ज्ञानदानाचे आमच्या महाराष्ट्रात पण करत आहे. आणि लक्षात घ्या, ही खूप मोठी शैक्षणिक चळवळ आहे तिमिरातून त्याच्याकडे. मी लोकांना अज्ञानाच्या अंधाराकडून सज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. हे सत्यजित लाड किंवा तुम्ही जे काही मंडळी आहेत ना, तर तुमच्यासारखे समविचारी व्यक्तिमत्व अशा प्रकारे शैक्षणिक कार्यक्रमाचं आयोजन करतात. लक्षात घ्या, एखादी चळवळ असते ना, ते अशीच पुढे जात नाही, ते थेंबे थेंबे तळे साचे ना, ते हे आपण सगळं थेंब थेंब आहोत. पण हे जर एकदा तळ साचलं ना, तर चांगल्या चांगल्या लोकांच्या इथे ना धावपळ होईल. कारण हे लोक आपल्याला अडाणी ठेवण्याचा प्रयत्न करतात ना, जास्तीत जास्त अडाणी आपले झेंडे फिरवतील. आम्हाला कोणाला झेंडा फिरवायचा नाहीये, आपल्याला झेंडा गाडायचा आहे आणि झेंडा गाडण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील व्हा. अरे भरपूर लोक आहेत.
हा, चालू घ्या, तुमचं चालू ठेवा.
खुर्ची पुढे, विद्यार्थ्यांना पुढे बसवा, पालकांना पाठी बसवा. विद्यार्थी जे असेल त्यांना पुढे बसवा, पालकांनी पाठी बसलं तर चालेल.
पक्ष.
वा वा. आपले नम्र स्वागत, हार्दिक स्वागत. दोन वाजताची वेळ होती, आपले वाट पाहता पाहता ट्रेन पण निघून गेली. बायको फोन करून करून वैतागली, कुठं राहिली? मला अजून आमचे मुख्य अतिथी येणार आहेत. का ठीक आहे, जाऊ दे, देर आहे दुरुस्त आहे.
माझं नाव आहे सत्यवान यशवंत रेडकर, परमपूज्य सत्यवान यशवंत रेडकर महाराज असं पण आपण म्हणू शकता, कारण मी शैक्षणिक कीर्तन करतो आणि कधीतरी आपल्या मंदिरामध्ये किंवा आपल्या गावामध्ये मला शैक्षणिक कीर्तनासाठी आपण सादर आमंत्रित करू शकता. आणि मी सुपारी बुपारी घेत नाही, कारण मी सुपारी खात नाही आणि सुपारी घेत पण नाही, त्यामुळे आपलं मार्गदर्शन निशुल्क असतं. फक्त मी विदाऊट तंबोरा, विदाऊट टिळा, विदाऊट टोपी मार्गदर्शन करतो. तर कधीही धार्मिक तुम्हाला प्रवचन ठेवायचं असेल तर माझं नाव आवर्जून घ्या, तिथे विसरू नका. बाकीचे लोक महाराज पैसे घेतात, मी पैसे नाही घेत. आणि मी ते सासू सुनीचं भांडणाचं वगैरे असले काही सोशल कॉन्सेप्टवर बोलत नाही. मी याच कॉन्सेप्टवर बोलतो की शिक्षण घ्यायचं आणि आपली चांगली नोकरी घ्यायची, नको त्या आपल्या धंद्यामध्ये आपल्याला पडायचं नाही ना, समजलं? ठीक आहे, जाऊ दे, जे काय पुढचं मी तुम्हाला सांगतो. मी लक्षात घ्या, ज्या शाळेमध्ये मी नापास झालो होतो ना, त्या शाळेतला सर्वात उच्च शिक्षित व्यक्ती मी आहे. मला त्या गोष्टीची जास्त अभिमान आहे. दुसरी गोष्ट, मी आयुष्यामध्ये खूप संघर्ष केला. तुम्हाला त्या संघर्षाची तुम्हाला किंमत लक्षात ठेवायची आहे. माझं कुटुंब त्याग करतं म्हणून मला ही शैक्षणिक चळवळ करता येते, कारण मी माझ्या कुटुंबाला शनिवार रविवार वेळ देत नाही, मी माझ्या समाजाला वेळ देतो. कारण तुमचे जन्मदाते पालक जसे असतात ना, आम्ही तुमचे सामाजिक पालक आहोत की आम्हाला तुमच्या भविष्याची आणि तुम्हाला शिक्षणाची आम्हाला चिंता आहे. तुम्ही आयुष्यात पुढे जर गेलात आमच्या पोटात दुखणार नाहीये, आम्हाला काही नुकसान होणार नाहीये. फक्त एवढं सांगतो, या सत्कारापेक्षा असा सत्कारासाठी उभा रा-, उप-, उपस्थित राहा की या बॅनरवरती ते लिहिलं असेल गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नाही, तिथे लिहिलं असेल प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा सत्कार. कारण का सत्यजित गोंदकर किंवा सत्यवान रेडकर सारखे तुम्ही सुद्धा उद्या अधिकारी झालेले असतील आणि त्यावेळेला बॅनरमध्ये बदल, बदल झाले असेल. त्यामुळे आपल्या समाजाला किंवा आपल्या मंडळाला याच्यापुढे एक लक्षात ठेवायचं आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तर आपण करतच राहू, पण भविष्यामध्ये आपल्याला प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार करणं तेवढंच आवश्यक आहे. कारण प्रशासकीय सेवेमध्ये आपल्या समाजातली जास्तीत जास्त लोक येणं ही काळाची गरज आहे. जर काळाची गरज तुम्हाला वाटत नसेल तर ओढा वाहून जाईल, फक्त दगड गोटे वेचायला तुम्ही तिथे राहणार, बाकी लोक पाणी पिणार आणि नंतर तुम्ही काय बोलणार, आमच्या समाजाला आरक्षण असून पण आमच्या समाजाने काय त्याचा फायदा घेतला नाही. आणि लक्षात घ्या, वही पेन ज्यांनी आणलं नसेल त्यांनी सुंदरपणे आपला मोबाईल काढा आणि आपल्या मित्र मंडळींना जसं मेसेज पाठवतात तसं मी जे जे काय सांगेल ते नोटिंग त्यांना पाठवत राहा. तो पण वैताग गेले काय चाललंय करून तिथे, पण टाईप करत राहा. वही पेन आणलेले विद्यार्थी किती लोक हात वरती करा. वा वा वा, हा पेपर द्या ना. हा, कारण तुम्हाला फक्त आयतं घ्यायची सवय लागलेली असते, मग पेपर पण घ्या, पेन घ्या, पेपर घ्या. वा वा, लिहायचंय लिहायचंय. हा, ज्यांनी वही आणलेली असेल त्यांनी परत पेपर घेऊ नका. हा मग अहो माहिती आहे, माहिती लिहून घ्यायची आहे. हे पिक्चर पाहायला आले आता रोज. विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना द्या मोस्टली, पालकांना.